हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मेथीचे पराठे बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. ही आहे मेथी. मेथी मी एकदम निवडून धुवून साफ करून घेतलेली आहे. तर निवडताना याच्यातली आपण फक्त पानं पानच घ्यायची आहे, कारण पराठा बनवायचा आहे ना म्हणून. तर पराठ्यासाठी काय होतं, देठं घेतली तर कडवटपणा येण्याची शक्यता असते, म्हणून आपण पाने पाने घेतलेले आहेत. आता हे आपण सर्व काय करायचं आहे, चिरून घ्यायचे आहे. चिरताना देखील पूर्ण बारीक चिरायचे आहे. हे पहा, असे बारीक चिरून घ्यायचे आहे. ही मेथी जर आपण मोठी मोठी चिरले तर आपल्याला पराठे लाटताना थोडे त्रासाचे जाते, म्हणून आपण काय करायचं, मेथी एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. हे पहा, बारीक आता चिरून घेतलेली आहे. आता यासाठी आपल्याला काय काय मसाला लागतो तो पाहूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण घ्यायचा आहे. लसूण थोडा जास्तीचाच घ्यायचा आहे, त्यामुळे पराठे एकदम टेस्टी होतात. आणि त्यामध्ये एक आल्याचा एक तुकडा घ्यायचा आहे. मिरच्या चार ते पाच घ्यायच्या आहेत. जर आपल्याला जास्तीचे तिखट हवे असेल तर आपण आणखीन घेतल्या तरी चालेल. खडे धने एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर जिरे एक चमचा घ्यायचे आहेत. यानंतर मी सोप घातलेले आहे एक चमचा. सोपनं देखील पराठे एकदम टेस्टी छान लागतात. आणि त्यानंतर हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पराठ्याचा आता डो बनवून घेऊया. तर त्यामध्ये मेथी बारीक चिरलेली घ्यायची आहे. बारीक केल बारीक केलेलं वाटण आता मिक्स करायचं आहे. यामध्ये हळद अर्धा चमचा घालायची आहे. पराठे मऊ मुलायम होण्यासाठी यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा का घालायचा आहे. तर मी हा आधीच उकडून घेतला होता. तर त्यानंतर याची साले काढून याला पूर्ण बारीक करून यामध्ये मिक्स करायचं आहे. हा किसून घातला तरीही चालेल. मी आता बटाटा मॅश करून घेते. यामध्ये आता मी गव्हाचे पीठ मिक्स करते. जसे लागेल तसे घ्यायचे आहे. मी जवळजवळ दोन वाट्या घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पराठ्याचं पीठ मळत असताना आपण थोडंसं घटसर मळायचं आहे.
हे पहा, आपले आता पीठ मळून झालेले आहे. आता यानंतर आपण पराठे बनवायला सुरुवात करायचं आहे. तर आपण आता छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे पराठे करण्यासाठी. हे पहा असे. आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. पिठामध्ये बुडवायचा आहे गोळा आणि पराठे लाटायला सुरुवात करायची आहे. असे गोल गोल पराठे लाटून घ्यायचे आहेत. पराठ्याचे पीठ मऊ केले तर ते पोळपाटाला चिकटायची शक्यता असतात पराठे, म्हणून आपण थोडंसं घटसरच ठेवायचं आहे. असे आपण सर्व पराठे लाटून घ्यायचे आहेत. मेथीचा आणखीन कोणता पदार्थ आपल्याला माहीत आहे का तर कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आपले आता पराठे तयार झालेले आहेत.
आता हे सर्व पराठे आपण तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. तर पॅनला आपण गरम केलेलं आहे. आता त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. असे सर्व पराठे आपण एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. पराठा आता परतवून घेऊया. त्याला आता आपण तेल लावायचं आहे. तेलाऐवजी तूप लावलं तरीही चालेल.
पराठ्यांना तूप लावताना पराठे खाली उतरवूनच मगच त्याला तूप लावायचं आहे. जर तव्यामध्येच तूप लावले तर तूप करपते आणि पराठ्यांनाच करपूस असा वास यायला चालू होतो. पराठे भाजताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. असे सर्व पराठे आपण भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, पराठे आता आपले तयार झालेले आहेत. चला तर सर्व करूया. पराठे आपण दही किंवा लोणच्याबरोबर खायचे आहेत. आजची रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.